सगळ्यात महत्वाची गोष्ट, पिंपरी चिंचवडचे बरेचसे काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, शरद पवारांना भेटायला गेले होते आणि ते पक्षांतर करणार आहेत, ह्या गोष्टी चालू आहेत.
असे अनेक जण आहेत, आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, ते आपल्याकडे यायला इच्छुक आहेत. आता पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना काम करायचं स्वागतच केलं पाहिजे, पण शेवटी कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं हा पूर्णपणे अधिकार हा आदरणीय पवार साहेबांचा आणि जयंत पाटील साहेबांचा.
भाजपाचे काही कार्यकर्ते म्हणतात की अजित पवार गटाला आमच्याकडनं बाहेर काढा किंवा आमच्यासोबत नकोय, काय म्हणताय?
तो त्यांचा विषय आहे. आता लोकसभेमध्ये अजितदादांचा फायदा होईल असं वाटलं, पण तसा फायदा झाला नाही. आणि भाजप कधीही लोकनेत्याला ताकद देत नाही, त्याची ताकद कमीच करतं. त्यामुळे दादांची ताकद बऱ्यापैकी आता कमी केलेली आहे. त्यामुळे आता पूर्वी दादांबद्दल बोलायला नेते घाबरायचे, आता कार्यकर्ते सुद्धा भाजपचे घाबरत नाही. हे बघितल्यानंतर कुठेतरी मनाला वाईट वाटतं.
विधानसभेसाठी त्यांच्याकडनं आता 96 सीटावरती मागणी केली जाते अजित पवार गटाकडनं, काय वाटतं तुम्हाला?
बीजेपी बरोबर ते लढले ते 20च्या पुढे त्यांना मिळणार नाही. आणि बीजेपीला जर वाटलं की अजितदादांचा फायदा वेगळं लढण्यानंतर होईल, तर कदाचित ते स्वतःच्या हिमतीवर 150 ठिकाणी उभे राहतील फक्त मतं खायला. आणि हे जर आमदारांना कळालं तर आमदार दादांकडे तसेही राहणार नाही.
आणि येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांना किमान फक्त 20 सीट मिळू शकतात आणि त्याचबरोबर बरेचसे कार्यकर्ते हे शरद पवारांच्या गटामध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि शरद पवारांनी त्याचा इशारा दिला होता. त्यामुळे हाच निरोप आहे की या ठिकाणी अजित पवार गट कुठेतरी विधानसभेमध्ये त्यांना कुठेतरी जागा कमी मिळतील असं रोहित पवार यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.
Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.